नमस्कार, राम राम. माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं Agri Tube मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. मी नवनाथ राठोड आणि आपण पाहत आहात Agri Tube चॅनल. तर आज आपण या अद्रकीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि हा जो आठवडा आहे हा श्रावण महिन्यामध्ये तिसरा सोमवार आहे. या श्रावण मासामध्ये काही ठिकाणी आपल्याला अद्रकीमध्ये सड अशी जाणवायला लागते. तर अद्रकीबद्दल मार्गदर्शन, सड, बुरशीजन्य रोगासह मार्गदर्शन यासाठी खास करून मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला आज लाभलेले आहेत प्रिव्ही कंपनीचे senior district officer mister Arjun Pawar साहेब, जे की त्यांचं कृषी क्षेत्रामध्ये भरपूर असं 25-30 वर्षाचा अनुभव आहे. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत ह्या बुरशीजन्य आजारापासून आपल्या अद्रकीचं संरक्षण कसं व्हायला पाहिजे, करायला पाहिजे, कोणकोणती औषधे, कीटकनाशके, बुरशीनाशके आपण आपल्या शेतामध्ये वापरायला पाहिजेत. तर आपण जाऊया डायरेक्ट पवार साहेबांकडं. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार
सर, आपलं सर्वप्रथम Agri Tube मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
तत्पूर्वी मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ज्या शेतकऱ्यांनी आमचा Agri Tube चॅनल अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आमच्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन अशी माहिती अद्रकीबद्दल सखोल असं मार्गदर्शन वेगवेगळ्या तज्ज्ञामार्फत आपल्याला आपल्या चॅनलमार्फत आपल्याला मिळत राहील. तर सर, आपला सर्वांचं आपला या ठिकाणी स्वागत. सर, आम्हाला अद्रकीचं बद्दल सखोल असं तुम्ही आज मार्गदर्शन करावं, जेणेकरून ह्या आठवड्यामध्ये आम्हाला कुठं कुठं अद्रकीमध्ये सड दिसायला लागलेले आहेत, त्या सडीबद्दल, बुरशीबद्दल आणि त्याच्यावर पडणाऱ्या रोगाबद्दल आपण असं मार्गदर्शन करावं.
तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता सध्या ऑगस्ट महिना चालू झाला, म्हणजे साधारणतः 5 ते 6 तारखेनंतर, आणि सबंध संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पाऊस पूर्ण थांबून गेला, ऊन थोडंसं पडतं आहे, गरमी होती आहे.
पुढे या.
आणि आता अशा पिरियडमध्ये बऱ्याच ठिकाणी कंदकुजीचा प्रॉब्लेम चालू झालेला आहे. तर हा कंदकुजीचा जो प्रॉब्लेम आहे तो पॅच वाईज चालू झालेला आहे मित्रांनो. जसं या ठिकाणी हे बघतोय आपण की या टाईपचं असं पॅच पडतो आणि या टाईपचं ते कुजलेलं असतं. तर याच्यात बघू शकतो आपण मेन मुख्य जे कंद आहे मातृकंद, ज्याला आपण बेणं म्हणतो, तर हे जे बेणं आहे हे व्यवस्थित आहे, कडक आहे. आणि जिथून हे कोंब निघालेलं आहे, हा कोंब निघत असतानाची जी जागा आहे इथं ती नरम पडलेली आहे आणि हे सरसकट सडत नाही आहे. तर हे पूर्ण क्षेत्रामध्ये 4 ठिकाणी, 5 ठिकाणी, 10 ठिकाणी असं होत असतं. तर ही जी हे जे डिसीज आहे हे बॅक्टेरियल डिसीज आहे, जीवाणूजन्य. तर हे जीवाणूजन्य असल्यामुळं याला कंट्रोल करण्यासाठी जीवाणूनाशकाची ट्रीटमेंट या ठिकाणी खूप महत्त्वाची आहे. आणि जीवाणूनाशक वापरत असताना आता हे शेतकऱ्यांना बऱ्याच वेळेस भीती असते की बाबा हे इथं चालू झालं आहे, मग पूर्ण शेतामध्ये हळूहळू पसरेल. मग शेतकरी भीतीनं काय करतो की पूर्ण क्षेत्रामध्ये रसायनयुक्त बुरशीनाशकाचा वापर करत असतो. तर आज मला वाटतं हे 2 महिन्याचं पीक आहे, अजून त्याचे कमीत कमी 6 ते 7 महिने जायचे बाकी आहेत. आणि आजच जर आपण रसायनयुक्त बुरशीनाशकाचा वापर सबंध क्षेत्रामध्ये जर केला आणि हे एकदाच केलं, कोणतंही बुरशीनाशक आपण आपल्या जमिनीत सोडल्यानंतर एक 5 ते 6 दिवसापर्यंत तो कंट्रोलिंग पोझिशनमध्ये त्या क्रॉपला आणत असतो आणि त्याच्यानंतर ते फंगस जे आहे ते पुन्हा रिस्टार्ट व्हायला चालू होतं. मग अशा वेळेस माझा जो अनुभव आहे, मी जे शेतकऱ्यांना सुचवत असतो की बाबा असं जर झालं तर या ठिकाणी आपण हा जो पॅच आहे किंवा ही जी स्पॉट आहे ज्या ठिकाणी असा प्रॉब्लेम आहे अशा ठिकाणी आपण बुरशीनाशकाची ड्रेंचिंग करत असतो. आणि हे करत असताना पहिल्या ड्रेंचिंगचा आणि दुसऱ्या ड्रेंचिंगचा गॅप 5 दिवसाचा, या पद्धतीनं आपण 3 वेळेस ड्रेंचिंग करत असतो. तर हे करत असताना मेटॅलेक्झिल 35%, त्याच्यानंतर कॉपर ऑक्सिक्लोराईड 50%, त्याच्यानंतर थायोफिनेट मिथिल <clears throat> हे तिघाचं कॉम्बिनेशन करायचं. हे 5 लिटर पाण्यामध्ये साधारणतः 25 ते 30 ग्रामचा याचा डोस ठेवायचा आणि त्याच्यामध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा कासुगामायसिन किंवा वेलिडामायसिन. कासुगामायसिन जर वापरलं तर एका लिटरला साधारणतः 5 ते 7 ml, वेलिडामायसिन एका लिटरला 10 ml आणि स्ट्रेप्टोसायक्लिन जर वापरलं तर 10 लिटर पाण्याला 6 ग्राम. या पद्धतीनं या ठिकाणी आळवणी करायची आहे. आज आळवणी केल्यानंतर हीच आळवणी पुन्हा 5व्या दिवशी रिपीट करायची आणि असं हे 3दा केल्यानंतर काय होतं की इथलं जो फंगस स्पोर आहे याच्यासाठी कारणीभूत असलेला किंवा इथला जो बॅक्टेरिया आहे हा पूर्ण इथं कंट्रोल होतो आणि ते कंट्रोल झाल्यानंतर ते पुढं सरकत नाही. मग काय होतं की दुसऱ्या ज्या ठिकाणी आपण ट्रीटमेंट केली नाही त्या ठिकाणी दुसरा स्पॉट अजून तयार होतो. तर त्यासाठी ट्रायकोडर्मा विर्डे बायोलॉजिकलमधला, सुडोमोनास फ्लोरेन्सिस आणि बॅसिलस सबटिलस हे जे फंगस आहेत हे फंगस आपण सोडायचं सबंध क्षेत्रामध्ये. ज्यांचं सोडून झालेलं असेल किंवा ज्यांनी 2 वेळेस 3 वेळेस ट्रायकोडर्मा सुडोमोनास वापरलं तरीसुद्धा अशा समस्या जाणवत आहेत, तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं, एक न्यूट्रीफाईट नावाचा जो प्रॉडक्ट आहे जे न्यूट्रिशनच्या माध्यमामधून बुरशीलासुद्धा कंट्रोल करण्याचं इनडायरेक्ट त्याचं वर्क असतं, तर ते एकरी 1 किलो आणि ऑर्थोसिलिसिक ॲसिड ज्याला आपण सिलिकॉन म्हणतो किंवा सिलिकझॉल म्हणतो हे अर्धा लिटर या पद्धतीनं जर सोडलं तर बऱ्याच अंशी हा जो आजार आहे हा कंट्रोल करण्यासाठी आपल्याला योगदान ठरू शकतो.
तर हे झालं सडाबद्दल मार्गदर्शन. आता याच्यामध्ये दोन ठिकाणी मला वेगवेगळे जाणवायला लागलेत. ही एक बुरशी आहे पानावरची, ही एक ह्या एक करपा दिसतोय, त्याच्यानंतर हा नाही टिपक्याचा आहे अजून.
दोन प्रकारचा या ठिकाणी करपा सुद्धा या पिकावर आहे.
हां, तर
तर याच्यासाठी थोडं मार्गदर्शन करावं. दोन्ही बुरशीचा कसं कंट्रोल करता येईल? ठिपक्याची बुरशी आहे आणि एक दोन्ही प्रकारच्या बुरशी आहे.
हे जे आहे असं छोटा ठिपका पडतो आणि त्याच्यानंतर सबंध पान लाल पडून करपा पडतो. बरेच शेतकरी त्यांच्या लोकल लँग्वेजमध्ये ते पान घ्या इकडे, ते नाही, हे अळीचं आहे, ते लाल पूर्ण कडा करपतात, कडा करपून.
हां हां, दोन्ही दोन्ही तिन्ही प्रकारच्या बुरशा आहे या ठिकाणी. अळीनं सुद्धा.
तर आता हे जे आहे हे लेट ब्लाईट आहे, है ना, late blight.
हां, early late blight, late blight.
हां, तर हे काय असते की पान जे आहे त्याच्या कड्यापासून स्टार्ट होतं आणि नंतर वाळत वाळत सबंध पान वाळतं आणि नंतर हे पान हे जे बुरशीजन्य आजार आहेत ज्या करपाच्या माध्यमामधून आपण तुम्हाला दाखवतो आहे की हे औषध मारल्यानंतर इथं कंट्रोल होतं, पुढचं जे पान आहे ते करपत नाही, है ना.
अच्छा,
तर बुरशीनाशक मारल्यानंतर हे तसंच्या तसं राहील, हे हिरवं नाही होणार. तर हे आहे लेट ब्लाईट. याच्यासाठी आपण रिडोमिल, रिडोमिल गोल्ड किंवा मेटॅलिक्झिल ज्याला आपण 8% आणि मँकोझेबचं कॉम्बिनेशन ते आपण याला मारू शकतो, यानं ते कंट्रोल होतं. त्याच्यानंतर सायमोक्झानिल 8% प्लस मँकोझेब त्यानंसुद्धा हे बऱ्यापैकी कंट्रोल होतं. कॉपर ऑक्सिक्लोराईड त्यानंसुद्धा हे कंट्रोल होतं. त्याच्यानंतर झायनेब, झायरम या औषधांनीसुद्धा हे बऱ्यापैकी कंट्रोल होतं. ज्यावेळेस वातावरण कोरडं असेल त्यावेळेस जे कॉन्टॅक्ट बुरशीनाशक आहे त्याचा वापर जर आपण केला, त्याच्यामध्ये साधं M45 जरी वापरलं तर हा आजार कंट्रोलमध्ये येऊ शकतो. तर हा आजार येऊ नये म्हणून जर आपण वापर केला औषधांचा तर मला वाटतं जास्त बेटर राहतं, कारण हे पान वाळत असताना संपूर्ण वाळून जातं आणि कुठल्याही पिकाची पानं हे जे असतात हे फार महत्त्वाचे असतात, कारण अन्ननिर्मितीचं कार्य हे पान करत असतात, त्याच्यामुळं पान खराब होऊ नये याची काळजी शेतकऱ्यांनी घ्यायची असते. त्याच्यानंतर हा दुसरा जो आहे करपा, हा सुद्धा बॅक्टेरियल स्पॉट आहे, जीवाणूजन्य करपा. याच्यासाठी आपल्याला बॅक्टेरिसाईड किंवा जीवाणूनाशकाची फवारणी करणं खूप गरजेचं असतं. तर जीवाणूनाशकामध्ये मी तुम्हाला आत्ता सांगितलं की बाबा हा जो जीवाणूनाशक आहे याच्यामध्ये स्टेप्टोमायसिन आहे, कासुगामायसिन, वेलोडोमायसिन या तिन्हीपैकी एक, किंवा बायोलॉजिकलमधून जर आपल्याला जायचं असेल तर सुडोमोनास फ्लोरेन्सिस आणि बॅसिलस सबटिलस याची जर आंघोळ घातल्यासारखी फवारणी जर केली तर हा आजार इथल्या इथं थांबून जातो. त्याच्यानंतर हे तिसरं जे पान मला दिसलं तर हे अळीनं चाटलेलं पान आहे. तर अद्रकीमध्ये अळी ही डायरेक्ट तुम्हाला वर दिसणार नाही, अळी ही सुरळीमध्ये असते. सुरळीत म्हणजे शेंड्यामध्ये असं या ठिकाणी याच्या आतमध्ये ती बारीक अळी असते, आतल्या आतमध्ये चाटत असते ती, आणि ज्यावेळेस ते पान ओपन होतं त्यावेळेस आपल्याला कळतं की अळी लागून गेली. त्याच्यामुळं अळीची फवारणी करत असताना आपण प्रत्येक फवारणीमध्ये किंवा आपल्या शेतावर अळीचा काही ठिकाणी प्रादुर्भाव दिसतात, फवारणी अळीसाठी करावी. त्यासाठी वेगवेगळे भरपूर औषधं आलेले, क्लोरो आलं आहे, प्रोफिनोसायपरचं कॉम्बिनेशन आहे, त्याच्यानंतर कोरॅजनसारखे औषधं हे आलटून पालटून आपण जर मारत असले तर निश्चितच अळी कंट्रोल होते. तर ही दोनच महत्त्वाची याच्यावरची आजार आहेत पानावर येणारी, तर ही कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे.
तर असेच नवनवीन मार्गदर्शन तज्ज्ञांमार्फत आपण देत असतो. ज्या शेतकऱ्यांनी आमचं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद सर, आपण मोलाचा संदेश आमच्या सर्व शेतकऱ्यांना दिला त्याबद्दल आपलं शतशः आभार.
नमस्कार, नमस्कार, धन्यवाद.
राम राम.